नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TETबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अपडेट अशी आहे, प्राथमिक शिक्षकांवर TETची कोराड, TET अनिवार्य, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने खळबळ. अल्पसंख्याक सोडून इतर व्यवस्थापनाच्या प्राथमिक शाळांमध्ये नोकरीत असलेल्या देशभरातील शिक्षकांना TET अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबतचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर रोजी दिला आहे. या निकालामुळे शिक्षकांमध्ये एकच खळबळ माजली आहे. ज्या त्या शिक्षकांच्या तोंडी सध्या TETची चर्चा आहे. मागील काही महिने शिक्षकांच्या वर्तुळात ऑनलाईन बदलीचा बोलबाला होता. कुणाच्या जवळची शाळा मिळाली आणि कुणाची लांबची बदली झाली यावर शिक्षकांचा खल सुरू होता. आज त्यांची जागा TETने घेतली आहे. TETबाबतच्या सर्वोच्च न्यायालयाच्या या कठोर निर्णयाने कनिष्ठ, वरिष्ठ अशा सर्व शिक्षकांची झोप उडाली आहे. सध्याच्या शाळांऐवजी लांब अंतरावर बदली झाल्यामुळे हळहळणाऱ्या शिक्षकांना आता चक्क घरी बसण्याचीच भाषा सुरू झाली आहे. यातून फक्त ज्यांना वयाची 53 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांचीच सुटका झाली आहे. अल्पसंख्याक संस्थांच्या शिक्षण संस्थांमध्ये नोकरी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना TET अनिवार्य असावी की नसावी याबाबतचा वाद सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर यातून देशातील सुमारे 1 कोटी शिक्षकांना गिरक्यात घेणारा हा निकाल उद्भवला आहे. TET ही अतिशय कठीण परीक्षा आहे. देशातील 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिक्षण अनिवार्य करणाऱ्या शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी 1 एप्रिल 2010पासून सुरू झाली. या कायद्याखालील तरतुदीनुसार राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने म्हणजे NCTEने प्राथमिक शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करताना 23 ऑगस्ट 2010च्या अधिसूचनेप्रमाणे प्रथम शिक्षक पात्रता परीक्षा करणे उत्तीर्ण करणे बंधनकारक केले. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने 13 फेब्रुवारी 2013च्या शासन निर्णयाने राज्यातील शिक्षकांना ही अधिसूचना लागू केली. या शासन निर्णयात प्रथम 13 जानेवारी 2013पासून नोकरीला लागणारे सर्व पूर्व नोकरीत असणारे अशा सर्वांनाच TET बंधनकारक केली होती. नोकरीत असणाऱ्या शिक्षकांना अवघ्या 2 वर्षात म्हणजेच 31 मार्च 2015पर्यंत TET उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले होते. मात्र त्यास प्राथमिक शिक्षक संघटनांनी मोठा विरोध केल्यानंतर नोकरीत असणाऱ्या शिक्षकांना 6 मार्च 2013 रोजी शुद्धीपत्रक काढून त्यातून वगळण्यात आले. त्यामुळे केवळ 13 फेब्रुवारी 2000पासून शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांनाच ही शिक्षक पात्रता परीक्षा आजवर बंधनकारक राहिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाने पुन्हा हे कालचक्र उलटे फिरले आहे.
तर ही होती प्राथमिक शिक्षकांवर TETची कुऱ्हाड या अपडेटबद्दलची आलेली माहिती. अशाच नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.